धाराशिवच्या वाशी तालुक्यातील बावी गावातील नाला चोरीला गेल्याचा प्रकार जो आहे तो समोर आला आहे. आता मी असं का म्हणतोय, कारण गावकरी देखील याच अ, मागणीसाठी जे आहेत ते आता आक्रमक झालेले आहेत. गावातून एक अ, रस्ता जातोय, जर आपण पाहिले तर बावी ते तेरखेडा हा जोडणारा जो मार्ग आहे हा रस्ता चक्क नाल्यातून केला जात असल्याचा आरोप जो आहे तो गावकरी आणि सरपंच यांनी केलेला आहे. काय नेमकं तो विषय आपण जाणून घेणार आहोत. माझ्यासोबत हे सगळे ग्रामस्थ आहेत. अ, बाबा, काय सांगाल, काय विषय नेमका?
काय आमचा नाला चोरी गेला, नाला जागेवर नाही राहिला, सगळा नाला भरून काढलाय आणि आमच्या म्हणजे नाला आमच्या वहितीत सांगते नाला तिकडं आहे म्हणून.
काय अडचण काय आली नेमका आता?
पहिला जुना जी नाला होता ते खेड रस्ता, बैलगाडी रस्ता होता, तो तिथं राहिलाच नाही.
हम्म. हम्म. हम्म.
सारा स- रोड तिकडे हे केला नाल्यात.
कशामुळे तसं केलं नेमकं, काय विषय तो?
कशामुळे आता ते गुत्तेदाराला माहिती काय केलंय ते, आम्हाला काही माहीतच नाही ना, होऊन दिलं त्यांनी.
हम्म. हम्म. हम्म.
हां, म्हणून पुन्हा ते बैल
रस्त्याचं काम नाही कंप्लीट झालेलं.
रस्त्याचं काम नसलं तरी नाला बुजलाय ना, पाणी कुठून जाणार आहे?
हम्म.
हां, पहिला बैलगाडी रस्ता होता, तेरखेड रस्ता जायला नाल्यातून, हां, तो राहिलाच नाही तिथं काही.
बर. हम्म. हम्म.
हां हां, असं झालं.
सरपंच आपल्या सोबत आहेत. मला सांगा नेमकं काय विषय आहे असा?
हा पूर्वीपासूनचा नाला जो आहे, ही पहिली मूळ ही बावी ते तेरखेडा गाडी वाट मार्ग आहे. तर पुन्हा नंतर शासनानं नाल्यातून रस्ता करता येत नाही म्हणून पंधरा मीटर महाराष्ट्रातली पहिली केस आहे, एम डी आर रोडला ही ॲक्वायर केलेलं पंधरा मीटर रान. तर एकंदरीत ही मोजणी करताना कुठल्या शेतकऱ्याला नोटीस नाही, ग्रामपंचायतला नोटीस नाही. मग ही मोजणी झाली, रस्ता चालू झाला. रस्ता ज्यावेळेस नालीत गेला, नाल्यात करायला लागली, त्यावेळेस आमच्या निदर्शनास आल्यावर आम्ही तक्रार दिली. तक्रार दिल्यानंतर संबंधित भूमी अभिलेखला संपर्क केला, कार्यकारी अभियंत्याला संपर्क केला, कलेक्टर ऑफिसला संपर्क केला. तर ते ह्याच्यात सगळ्यात रोल ब्याऐंशीच आहे. ज्यावेळेस नाला शीटवर काय लिहिलं आहे, जागेवरील नाला वजा जाता रस्ता, तर प्रत्यक्षात ह्यांना नाल्यात वहिवाट दाखवली.
हम्म.
मूळ शेतकऱ्यांनी काय केलं, ते वहिवाट ही त्याची नाल्यात दाखवली आणि म्हणून वहिवाट दाखवल्यामुळे रस्ता हा नाल्यात करण्यात यायला लागला.
हम्म.
संबंधित या अधिकाऱ्याला विचारलं तर ते म्हणतात आम्हाला जिथून मोजून भूमी अभिलेखनं दाखवले तिथं आम्ही रस्ता करणार. मी म्हणलं तुम्ही रस्ता नाल्यात करा, नाला तयार करा नवा, असा विषय झालेला आहे आमचा. परंतु एकंदरीत आमच्या ही आम्हाला तर कळतच नाही, एवढ्या रस्त्यासाठी आमचा नॅशनल मार्ग पाच किलोमीटरवर आहे. एवढ्या रस्त्यासाठी आम्हाला कुठेही जाता येत नव्हतं, इकडून येरमाळ्या मार्गे जावं लागतं. तर हा जर रस्ता आज झाला आणि उद्या जर रस्ता खराब झाला, होणारच आहे, वाहून जाणार आहे हा रस्ता, तर पूर्वीप्रमाणे पुन्हा शेतकऱ्याचा हाल आहे. पहिले तर नाल्यातून जाता येत होता, आता तर नाल्यातून बी जाता येणार नाही आणि वरून पलीकडून बी जाऊ जाऊ देणार नाही शेतकरी. तर ते मेहरबानी काय करावा, शासनानं ह्याची दखल घेऊन ताबडतोब योग्य ते अधिकाऱ्यावर कारवाई करून आम्हाला न्याय द्यावा.
पण ही जी रस्ता नाल्यात अ, केला जातोय ते त्याबाबत काय म- प्रशासनानं मोजणी केली होती का किंवा काय, मग त्यांच्याकडे डॉक्युमेंट असतील ना सगळे?
हा, मोजणी केली ना, आहेत आहेत डॉक्युमेंट आहेत ना. मग ही वाय ह्याची मी तक्रार दिल्यावर मोजणी आली ना, आणि मोजणी आल्यानंतर नाला हा वहिवाटीत दाखविला त्यांना.
हम्म. हम्म.
वहिवाटीत दाखविल्यामुळं नाल्याचे पैसे त्यानं उचलले वहिवाट वहिवाट दाखवून संबंधित शेतकऱ्याने.
हम्म. कुणी उचलले? हम्म.
हां, आणि मग भूमी अभिलेखनं काय केलं ती काय कळालं नाही आम्हाला.
हम्म.
परंतु ब्याऐंशी काय म्हणते, ब्याऐंशी म्हणते की नाल्यात वहिवाटाचं तिथं रा क्षेत्र येत आहे.
हम्म.
मग नाल्यात जर रस्ता करायचा असता शासनाला तर मागच केला असता ना.
हम्म.
मग आज ह्या जर पंधरा मीटर ॲक्वायर करायची गरज काय, त्याला अठ्ठ्याऐंशी लाख रुपये मावेजा मिळाला आहे. मग ही संघर्ष आमचा पूर्वीपासून करावं लागतं, ते आज बी करावं लागेल आम्हाला. म्हणजे एवढी वेळ आली वाईट आमच्यावर.
काय मागणी काय असणार आहे शासनाकडे?
मागणी मागणी एवढंच आहे की नाला वजा जाता ॲक्वायर करावा आणि नाल्याच्या बाजूला रस्ता करावा.
नक्कीच आपण जर पाहिलं तर अगदी हा जो रस्ता आहे तो नाल्यातून केला जात असल्याचा आरोप जो आहे तो ग्रामस्थांनी केलेला आहे. आणि एकंदरीत जर आपण पाहिलं तर या रस्त्या या रस्त्याची बाजूला जे नाला आहे तो आहे तसा ठेवावा आणि आम्हाला स्वतंत्र त्याच्या नाला सोडून रस्ता करून द्यावा अशी मागणी जी आहे या सर्व ग्रामस्थांनी केलेली पाहायला मिळते. Balaji Suravase, Saam T V, Bavi, Dharashiv.
देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता साम टीव्हीच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.